महाराष्ट्रातल्या सरकारचा एक नवीन घोटाळा समोर जवळपास चाळीस हजार कोटीचा घोटाळा आहे गेलं तर वरवर वर आकडेवारी स्पष्टपणे दिसून येते सध्या महाराष्ट्र सरकारनं प्रीपेड मीटर त्याला गोंडस नाव दिलंय स्मार्ट मीटरचं तर प्रीपेड मीटर या वीज वापरणाऱ्या ग्राहकांवर सक्तीचं केलेलं आहे आणि जे वीज वापरणारे ग्राहक आहेत अशांची संख्या जवळपास सव्वा दोन कोटीच्या आसपास जे के वीस केबीच्या खाली वीज वापरतात अशांची संख्या जवळपास सव्वा दोन कोटीच्या आसपास आहे आणि या सव्वा दोन कोटीच्या ग्राहकांच्यावर दरडोई बारा हजार प्रमाण प्रीपेड मीटरची किंमत बसवून सत्तावीस हजार कोटी रुपयेचं प्रीपेड मीटर खरेदी करणं आणि बारा तेरा हजार कोटीमध्ये त्याची जोडणी करून देणं असा चाळीस हजार कोटीचा मोठा घोटाळा आहे मोठा स्कॅम आहे आतापर्यंत जर विद्युत ग्राहक कायदा बघितला आपण तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येत आपल्याला की मीटर कुठलं बसवायचं हे ऐच्छिक आहे साधारणपणे मार्केटमध्ये दीड हजार पासून चार साडेचार हजार ते जास्तीत जास्त पाच पर्यंत मीटरची अवेलेबिलिटी आहे पाच हजार रुपयेपर्यंत सगळ्यात चांगलं मीटर आपल्याला अवेलेबल होते असं असताना बारा हजार रुपयेचं मीटर या राज्य सरकारनं आपल्या डोक्यावर मारलेलं आहे आणि याच्या विरोधात आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्राभर आंदोलन शेदणार आहे कारण आम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे आम्ही स्वतः एम एस सी बी चे ग्राहक आहोत आमचे वडील एम चे ग्राहक होते आमचे आजोबा एम चे ग्राहक होते इवन आमची मुलं सुद्धा एम एस बी चे ग्राहक असणार आहेत म्हणजे चार चार पिढ्याच्या कंपन्यांच्या बरोबर आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केले त्यांची बिलं दिलेत ती आता आमच्याकडनं ऍडव्हान्स घेणार जर आता एम एस आपण काम बघितलं तर महिनाभर वीज वापरली पुढच्या एकवीस दिवसामध्ये त्याचं बिल भरायचं वीस दिवसामध्ये आर्थिक अडचण अडचण असेल तर आपल्याला एक्सटेन्शन मिळतं म्हणजे आज वापरलेली बिला विजेचं बिल महिनाभर बर नंतर भरायची सवलत होती ती आता काढून घेतली जाणार आहे आज जर बिल वापरायचं असेल तर पहिला ऍडव्हान्स भरा आणि मग तुम्ही वीज वापरा ज्यावेळी तुमचा ॲडव्हान्स संपेल त्यावेळी तुमचं कनेक्शन कट होणार अशा पद्धतीचं हे धोरण लोकशाहीला मारक आहे सर्वसामान्य लोकांना मारक आहे आणि याच्या विरोधात आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यलगार पुकारते उद्या आम्ही एम एस बीच्या महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर जाऊन आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहे ही जी काही प्रीपेड मीटरची शक्ती आहे ही तातडीनं तुम्ही थांबवा आणि त्याचबरोबर आम्ही राज्य सरकारला सुद्धा इशारा देतोय येणाऱ्या अर्धा दिवसामध्ये अशा पद्धतीचा हा जो काही कायदा आहे हा तुम्ही रद्द करा अन्यथा तुमच्या विरोधात आम्ही उग्र आंदोलन करू असा इशारा मला या पत्रकारांच्या तुमच्या माध्यमातनं मीडियाच्या माध्यमातन मला सरकारला द्यायचा आहे जय हिंद